नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
आजची ठळक बातमी Divya Bharat BSM news. Surgana तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पर्जन्यवृष्टी, मुसळधार पावसाने व सोसाट्याच्या वाऱ्याने झाडे उमलून पडल्याने बहुतांश रस्त्यात वाहतूक विस्कळीत झाली होती. त्याचबरोबर या वादळी वाऱ्याने सुरगाणा तालुक्यातील बहुतांश गावामध्ये छप्पर उडून गेले आहेत, घराचे मोठे नुकसान केलेले आहे. तसंच या परिसरातील सामान्य जनतेचे जीवन विस्कळीत या पावसामुळे झालं असून बहुतांश घरांची पडझडीमुळे मोठं नुकसान झाल्याची नोंद या ठिकाणी होत आहे. सुरगाणा तालुक्याबरोबरच सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, सटाणा, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, निफाड या परिसरामध्ये व नाशिक जिल्ह्यात बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसाच्या वादळी वाऱ्यासह मोठं नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत असून पंचनामे करण्याची मागणी सुरगाणा तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. सुरगाणा तालुक्याबरोबरच कळवण तालुक्यात बहुतांश भागामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. या पावसामुळे बहुतांश भागामध्ये शेतीचं नुकसान पण झाल्याची नोंद आहे. कळवण तालुक्यात रस्त्यावरती झाड उमलून पडल्याने सुदाम भोये, विशाल जोपळे, नवनाथ पवार, सुरेश गायकवाड, वैभव गायकवाड, वकार गांगुडे यांनी रस्त्यावर पडलेले झाडांचे साईडला करून रस्ता मोकळा करून देण्याचं काम या सामाजिक कार्यकर्त्यांनी केल्याने बहुतांश वाहतूक सुरळीत झाली. यावेळेस सामाजिक कार्यकर्त्यांनी हे काम केल्याने प्रवाशाकडून त्यांचं कौतुक होत आहे. सुरगाणा प्रतिनिधी पांडुरंग बिरार.
सरकारी दवाखान्यासमोर.
ठीक आहे, तेव्हा तिकडे आहे तेव्हा. आलं का ते? आलं आहे व्हिडिओमध्ये आलं. हां हां हां, चालेल चालेल. क्लिअर नाही, क्लिअरिटी क्लिअरिटी. हां हां, ठीक आहे. अरे झाड घ्या बाबा. तिकडे नाही घेतलं का? हां हां, आले का?
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.